बीड शहरात कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न. गेल्या काही दिवसांपासून बीड शहरासह संपूर्ण जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती ढासळली आहे. किरकोळ कारणावरून होणारे वाद थेट मारामारी आणि खुनापर्यंत पोहोचत आहेत. तरुणांमध्ये कायद्याचा धाक संपला असून शाळा, महाविद्यालयीन परिसरात गुंडगिरी, टोळकेबाजी आणि दहशतीच्या घटना झपाट्याने वाढत आहेत. शहरातील चौकाचौकात, पानटपरी, शाळा, महाविद्यालयीन ठिकाणी तरुण मुलं तीक्ष्ण हत्यारे घेऊन उभी राहत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर एक बीड शहरातील सर्व व्यवसाय रात्री दहा नंतर बंद ठेवण्याचे कठोर आदेश द्यावेत. पूर्णांक दोन दशांश पालवण चौक, तुळजाई चौक, माने कॉम्प्लेक्स व कॉफी सेंटर स्टेडियम परिसर येथे तातडीने पोलीस चौक्या उभाराव्यात. पोलीस खात्यातील राजकीय हस्तक्षेपामुळे तरुणांमध्ये कायद्याचा धाक उरलेला नाही, अशी गंभीर टीका करण्यात आली असून पोलिसांनी निष्क्रिय राहण्याऐवजी कठोर पावले उचलून गुन्हेगारी प्रवृत्तीवर अंकुश लावावा, अशी संतप्त मागणी होत आहे. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अजय सरवदे, जिल्हा महासचिव खंडू देवराव जाधव, जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कवठेकर, पुरुषोत्तम उर्फ गोटूवीर, सामाजिक कार्यकर्ते नितीन जायभाये, तांदळे सर, संघटक अर्जुन जनवजाळ, सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हाध्यक्ष रोहन मगर, तालुका अध्यक्ष किरण वाघमारे, उमेश तुळवे, मिलिंद सरपते, संदीप जाधव यांनी एकमुखाने ही मागणी केली आहे.